Maval Loksabha निवडणुकीसाठी उमेदवारांची प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. अशातच महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना मागे टाकत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं चित्र निर्माण झालंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात हे चित्र पाहायला मिळतंय. मात्र युतीच्या घटक पक्षाच्या प्रचाराची नेरळमध्ये वेळ तारीख ठरली असताना देखील तिथे कार्यकर्त्यांचं नियोजन फसल्यानं प्रचाराचा श्रीफळ कार्यकर्त्यांना फोडताच आला नसल्याची चर्चा आहे. मावळ लोकसभेसाठी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होणार आहे. ज्या ठाकरेंनी युतीचे बारणे यांच्यावर विश्वास टाकून 2 टर्म खासदार केले, ते श्रीरंग बारणे यांनी ठाकरे यांची साथ सोडत शिवसेना शिंदे गटातून निवडणूक लढत असल्यानं काही ठाकरेंचे शिवसैनिक नाराज आहेत. बारणे यांना त्यांच्या खासदारकीच्या हॅट्रिकपासून रोखण्यासाठी ठाकरे शिवसेनेनं देखील संजोग वाघेरे पाटील यांना निवडणुकीत उभे करून बारणेंसमोर तगडं आव्हान निर्माण केलंय. त्यामुळे बारणे यांना ही निवडणूक सोपी नसल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटानं उमेदवारी अर्ज भरताना मोठे शक्तीप्रदर्शन करत आपले निवडणूक अर्ज जरी दाखल केले असले, परंतु या शक्ती प्रदर्शनावेळी वाघेरे पाटील यांचं नाव चर्चेत आलंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं मावळमधील निवडणुकीची चुरस आणखीनच वाढत चालली आहे. निवडणुकीसाठी दोन्ही गटाकडून जोर बैठकांचं सत्र सुरू असून पंचायत समिती स्तरावर प्रचार सुरू झालाय. मावळमधील नेरळ जिल्हा परिषद वॉर्डात या शिवसेनेच्या बालेकिल्ला दोन्ही गटाकडून आपल्या प्रचाराचा श्रीफळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार महाविकास आघाडीनं आपल्या शेलू पंचायत समिती वॉर्डात गुरुवारी 25 एप्रिल रोजी प्रचाराचा श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात केली. मतदारांच्या घरोघरी पोहोचून मतदारांच्या भेटीगाठी घेत असून कार्यकर्ते आपल्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मत मागताना दिसत आहेत. यासाठी महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून भर उन्हात प्रचार करीत आहेत. शेकाप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, आप हे सर्वच पक्ष एकत्र येत यंत्रणा प्रचाराला लागली आहे. मात्र त्याच्या दुसऱ्या बाजूला युतीकडून नेरळ पंचायत समिती वॉर्डात ठेवलेल्या प्रचाराचा श्रीफळ देखील युतीच्या कार्यकर्त्यांना फोडता आला नसल्याची चर्चा शहरभर पसरली होती. ठरलेल्या वेळेत कार्यकर्त्यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे हे नियोजन होऊ शकले नाही. त्यामुळे प्रचाराचा साधा श्रीफळही न फोडता आल्यानं बारणे यांच्या पक्षातूनच त्यांना निवडणुकीत नाराजीला सामोरं जावे लागेल का, असा प्रश्न उपस्थित झालाय. एकूणच महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना मतदार राजाकडून चांगला प्रतिसाद देखील लाभतोय. दुसरीकडे युतीतील घटक पक्षातील कार्यकर्त्यांची एकमेकांमधील नाराजी, त्याचसोबत प्रचारातील योग्य नियोजन या सर्व बाबी बारणे कसे दूर करतील हे एक बारणेंसमोर निवडणुकीपूर्वी मोठं आव्हान असणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.